पासिंग दंडामध्ये प्रतिदिन 50 रुपये आकारण्याच्या निर्णयाच्या विरोधात कोल्हापुरातल्या 16,000 रिक्षा चालकांनी संपाचं हत्यार उपसलंय. मध्यरात्रीपासूनच कोल्हापूरमधल्या रिक्षा, टॅक्सी आणि खाजगी बस चालकांनी या संपामध्ये उडी घेतलेली आहे. कोल्हापूर बस स्थानकावर रिक्षा संघटनेच्या वतीनं आंदोलन देखील करण्यात आलं आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
कोल्हापूरमध्ये जवळपास 16,000 रिक्षा चालकांनी आज बंद पुकारलेला आहे आणि या बंदामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि याचं मुख्य कारण म्हणजे जो परवाना नूतनीकरण करावा लागतो ते नूतनीकरणाला विलंब झाला तर प्रत्येक दिवशी 50 रुपये दंड या ठिकाणी दिला जातो आणि म्हणूनच कुठेतरी हा दंड माफ करावा या पद्धतीची मागणी आहे ती करण्यात आलेली आहे. का हा बंद तुम्ही पुकारलेला आहे आणि हे कितवं आंदोलन आहे या मागणीसाठी?
या मागणीसाठी गेले एक महिनाभर आंदोलन सुरू आहे. धडक मोर्चा, खरडा भाकर आंदोलन आणि आज रिक्षा बंद. मुख्यमंत्री कोल्हापुरात येणार होते. मुख्यमंत्र्यांना जाग आणण्यासाठी, जागर आणण्यासाठी हे आंदोलन जाहीर केलं होतं. पण मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी या आंदोलनातून बघून या ठिकाणी यांचा दौरा रद्द केला. पण 50 रुपयाचा दंड हा वर्षाला साधारणपणे 18,000 पर्यंत जातो. हा रिक्षावाल्यांना परवडत नाही. हे महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे, त्यामुळं आज आम्ही हा बंद केला आहे. पण याच्यापुढे हे आंदोलन चालू आहे. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा दंड रद्द करावा.
विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.